नमस्कार मित्रांनो, MoneyMeowMarathi या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. शेअर मार्केट एक संधी की सापळा. इथे काही लोक करोडपती होतात तर काहींचे संपूर्ण पैसे बुडतात. एका दिवसात मिळवलेला नफा दुसऱ्याच दिवशी नुकसानात का बदलतो? प्रॉफिट आणि लॉसचे हे चक्र कधी थांबणार? आणि सर्वात महत्त्वाचे, एक यशस्वी ट्रेडर बनण्यासाठी कोणती मानसिकता असावी? मित्रांनो, जर तुम्ही शेअर बाजारात यशस्वी व्हायचं स्वप्न पाहत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. चला जाणून घेऊया या दुष्ट चक्रातून बाहेर पडण्याचे रहस्य आणि एक चांगला ट्रेडर होण्याचा मार्ग. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे शेअर मार्केटमधील प्रॉफिट लॉसचे दुष्टचक्र आणि ट्रेडरची मानसिकता. मित्रांनो, या व्हिडिओत आपण कोणते महत्त्वाचे प्रश्न आणि त्याचे उत्तर शोधणार आहोत, तर ते कोणते पहा. शेअर मार्केटमधील प्रॉफिट लॉसचे दुष्टचक्र नेमकं काय आहे आणि ते ट्रेडर्सना कसं अडकवते? बरेच ट्रेडर्स सतत तोटा का सहन करतात? त्यांच्या मानसिकतेत काय कमतरता असते? शेअर बाजारात लोभ आणि भीती या भावना ट्रेडिंग निर्णयांवर कसा परिणाम करतात? मार्केटमध्ये सतत नफा मिळवण्यासाठी कोणत्या मानसिक गुणांची गरज असते? नुकसान सहन केल्यानंतर ट्रेडर्स चुकीचे निर्णय का घेतात? त्याला कोणते मानसशास्त्रीय कारणे आहेत? ओव्हर ट्रेडिंग हा मोठ्या तोट्याचा प्रमुख कारण ठरतो, पण ट्रेडर्स त्यापासून कसे वाचू शकतात? लॉस ॲव्हर्सन बायस म्हणजे काय आणि तोटा झाल्यावर ट्रेडर्स चुकीचे निर्णय का घेत असतात? शेअर मार्केटमध्ये यशस्वी होण्यासाठी कोणत्या पुस्तकांमधून आपण महत्त्वाचे धडे घेऊ शकतो का? वॉरेन बफे आणि बेंजामिन ग्राहम यांच्यासारख्या यशस्वी गुंतवणूकदारांची मानसिकता कशी वेगळी आहे? शेअर मार्केटमध्ये टिकून राहण्यासाठी कोणत्या तंत्रांचा अवलंब केला पाहिजे? सततच्या प्रॉफिट लॉसच्या चक्रातून बाहेर पडण्यासाठी कोणत्या मानसिक बदलांची गरज आहे? StopLoss आणि RiskManagement का आवश्यक आहेत आणि हे योग्य पद्धतीने कसे वापरावे? शेअर मार्केटमध्ये नवीन गुंतवणूकदारांनी कोणत्या चुकांपासून सावध राहिले पाहिजे? The psychology of मनी आणि the intelligent investor या पुस्तकामधून कोणते महत्त्वाचे धडे शिकायला मिळतात? ट्रेडिंग करताना भावनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी कोणत्या तंत्रांचा वापर करावा लागतो? मित्रांनो, आपण जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया शेअर मार्केटमधील प्रॉफिट लॉसचे दुष्टचक्र आणि ट्रेडरची मानसिकता. शेअर मार्केट हा भरपूर संधी आणि जोखीम असलेला खेळ आहे. येथे प्रॉफिट आणि लॉसच्या चक्रात गुंतून अनेक ट्रेडर्स मानसिक दडपणाखाली जातात. या व्हिडिओत आपण शेअर बाजारातील या दुष्ट चक्रांची सखोल चर्चा करू. तसेच विविध पुस्तकांतील काही महत्त्वाचे मुद्दे, तज्ज्ञांचे सल्ले आणि यशस्वी ट्रेडिंगसाठी आवश्यक मानसिकतेचा अभ्यास करूया. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे मी परत का सांगतो त्याचं कारण महत्त्वाचे विषय मी या चॅनलवर मांडत असतो. आपण मागील व्हिडिओ पाहून हे चेक करू शकता. आता एक एक मुद्दा आपण समजून घेऊया. प्रॉफिट लॉसचे दुष्टचक्र म्हणजे नेमकं काय? शेअर मार्केटमध्ये नफा मिळवण्याच्या आशेने अनेक ट्रेडर्स गुंतवणूक करतात, पण बहुतेक जण तोटा सहन करून बाहेर पडतात किंवा फेकल्या जातात. याचे मुख्य कारण म्हणजे भावनात्मक निर्णय, अपुरी माहिती आणि चुकीच्या स्ट्रॅटेजीज. हा एक प्रकारचे दुष्टचक्र आहे. लाभ होतो, आत्मविश्वास वाढतो, जोखीम वाढते, नफा कमी होतो किंवा तोटा होतो, आत्मविश्वास गमावतो, नुकसान भरून काढण्याचा अट्टहास करतो, अजून तोटा होत राहतो. अशा प्रकारचं हे प्रॉफिट लॉसचे दुष्टचक्र जे आपल्याला नेहमी गुंतवून ठेवतं. या चक्रातून बाहेर पडण्यासाठी मानसिक संतुलन आणि योग्य ट्रेडिंग स्ट्रॅटेजीची गरज असते. यासाठी मित्रांनो, तुम्ही आमचे बेसिक कोर्स जो की मोफत आहे आणि इतर सुद्धा जे कोर्सेस आहेत ते सुद्धा तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधून वाचून संपर्क करू शकता आणि तिथे जॉईन होऊ शकता. तर ट्रेडरची मानसिकता आणि भावनिक आव्हाने कोणती असतात? तर लोभ आणि भीती, the psychology of money या मॉर्गन हाऊस या पुस्तकात स्पष्ट केले आहे की गुंतवणूकदाराचा सर्वात मोठा शत्रू त्यांची स्वतःची मानसिकता असते. लोभामुळे लोक नफा घेत नाहीत आणि अजून वाढीच्या प्रतीक्षेत राहतात. परिणामी अचानक मार्केट कोसळल्यास मोठा तोटा होतो. भीतीमुळे अनेक गुंतवणूकदार योग्य संधी गमावतात आणि चुकीच्या वेळी विक्रीसुद्धा करतात. आता आपण पाहू लॉस ॲव्हर्शन बायस म्हणजे नेमकं काय. थिंकिंग फास्ट अँड स्लो या डॅनियल कायमन यांच्या पुस्तकात सांगितले आहे की लोक तोट्याचा त्रास नफ्याच्या आनंदापेक्षा जास्त घेतात. त्यामुळे अनेक वेळा ट्रेडर्स नुकसान झालेल्या स्टॉकमध्येच चिकटून राहतात. यालाच म्हणतात लॉस ॲव्हर्शन बायस. त्यानंतर ओव्हर ट्रेडिंग आणि मार्केट मॅनिया म्हणजे नेमकं काय? तर एडविन लेफेवर यांनी सांगितले आहे की जेस लिव्हरमोर यांचा अनुभव इथे सांगितलेला आहे की ओव्हर ट्रेडिंग ही ट्रेडर्सच्या अपयशामागील मुख्य कारणांपैकी एक कारण आहे. अनेक लोक शेअर बाजारात सतत खरेदी विक्री करून जास्त फायदा मिळवण्याच्या प्रयत्नात मोठ्या नुकसानीला सामोरे जातात. म्हणजेच ते इंट्राडे ट्रेडिंग करतात आणि ते सुद्धा फ्युचर ऑप्शन या प्रकारात. तज्ज्ञांचे मार्गदर्शन आणि मार्केटमधून जे थोडक्यात महत्त्वाचे जे धडे आहेत ते आता पाहूया. वॉरेन बफे यांचा व्हॅल्यू इन्व्हेस्टिंगचा मंत्र कोणता? Rule number one, never lose money. Rule number two, never forget rule number one. त्यांनी नेहमी मूलभूत विश्लेषण म्हणजेच फंडामेंटल ॲनालिसिस आणि संयम ठेवण्यावर भर दिलेला आहे. आता Benjamin Graham the intelligent investor मधील यांचं शहाणपण आपल्याला काय शिकवते? गुंतवणूक करताना भावनिक न होता लॉंग टर्म प्लॅनिंग करणं महत्त्वाचं आहे. मार्केटमध्ये दिवसागणिक बदल होतात, पण खऱ्या गुंतवणूकदाराचा ध्येय संथ आणि स्थिर फायदा मिळवणे असते. त्यानंतर जेस लिव्हरमोर मोठ्या ट्रेडरसाठी कोणता धडा देतात? The market is never wrong but options often are. प्रत्येक ट्रेडला एक स्पष्ट StopLoss असलाच पाहिजे. हा StopLoss कशा पद्धतीने दिला पाहिजे यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. प्रॉफिट लॉसच्या चक्रातून आपल्याला बाहेर पडायचं असेल तर कोणते उपाय आहेत? तर मानसिक शिस्त आणि रणनीती असणं अत्यावश्यक आहे. ती कोणत्या पद्धतीने आपण करू शकतो? तर लॉंग टर्म व्हिजन ठेवा आणि दररोजच्या मार्केट चढ उतारांवर कमी लक्ष द्या. ट्रेडिंग करण्यासाठी योग्य माहिती गोळा करा आणि तर्कशुद्ध निर्णय घ्या. म्हणजेच तुम्हाला मार्केट ॲनालिसिस, कंपनी ॲनालिसिस, वेगवेगळ्या प्रकारचे ॲनालिसिस आले पाहिजे आणि त्याकरता स्पेशल फॉर्म्युले तुम्हाला आमच्याकडून मिळतील. प्रत्येक ट्रेडला StopLoss ठेवा, त्यामुळे नुकसान कमी करता येईल. पण मित्रांनो, StopLoss नेमका कशा प्रकारचा असला पाहिजे हे सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे. त्यासाठी तुम्हाला संपर्कात असणं गरजेचं आहे आणि योग्य गुरुकडून ज्ञान घेणं आवश्यक आहे. योग्य शिक्षण आणि संशोधन करा. Share बाजारातील मूलभूत आणि तांत्रिक विश्लेषण म्हणजेच फंडामेंटल अँड टेक्निकल ॲनालिसिस शिका. अनुभवी गुंतवणूकदारांच्या पुस्तकाचे वाचन करा आणि महत्त्वाचे व्हिडिओ, महत्त्वाचे चॅनलला सबस्क्राईब करून त्यांच्या संपर्कात राहा. गुंतवणुकीसाठी एक शिस्तबद्ध योजना ठेवली पाहिजे. एस I P म्हणजेच सिस्टमॅटिक Investment प्लॅन किंवा इंडेक्स फंड सारख्या सुरक्षित मार्गावर लक्ष द्या. ट्रेडिंगमध्ये रिस्क मॅनेजमेंटचे पालन करा. हे कशा पद्धतीने करायचं ही आपली टेक्निक तुम्हाला आली पाहिजे. भावनांवर नियंत्रण ठेवा. ट्रेडिंग करताना भय, लोभ, आशा यांचा प्रभाव टाळा. मार्केटमधील प्रत्येक निर्णय हे अभ्यासपूर्ण आणि तर्कशुद्ध असले पाहिजे. शेअर मार्केटमध्ये प्रॉफिट लॉसचे दुष्टचक्र मोडायचे असेल तर मानसिक शिस्त, योग्य माहिती आणि संयम आवश्यक आहे. यशस्वी ट्रेडर्स हे भावनांवर नियंत्रण ठेवतात, योग्य जोखीम व्यवस्थापन करतात आणि योग्य वेळेत निर्णयसुद्धा घेत असतात. शेवटी मार्केटमध्ये टिकून राहण्याची कला आत्मसात करणं हीच मोठी गुंतवणूक आहे. मार्केट हा एक खेळ आहे, पण तो जिंकण्यासाठी मनावर ताबा ठेवणं सर्वात महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर तो लाईक करा, कमेंटमध्ये तुमचा अनुभव Share करा आणि या विषयावर अधिक माहिती हवी असल्यास आम्हाला सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर मार्केटमध्ये यशस्वी होण्यासाठी मानसिकता सुधारणे हेच पहिलं पाऊल आहे. पुढील व्हिडिओत भेटूया.